माझ्या घरातील लोकांचं तारण कधी होणार? परंतु ती तारणाची अपेक्षा करताना ज्या चुका आम्ही करतो, चिडचिडपणा असतो. देवा, येशूचं येणं तर जवळ आलंय, हे तर लोक पापात आहेत, व्यसनात आहेत, भांडणात आहेत, नाना प्रकारच्या गोष्टीत अडकलेली आहेत, आणि मग यांचं जीवन देवा कधी बदलणार तू? आणि मग कसं होणार? मग आमच्या चिडचिडपणा आलेला असतो, आम्ही त्यांना बोलत असतो, तू असं वाग, तू तसं वाग, हे करू नको, पण ती लोक काय आपलं ऐकायला तयार होत नाही. ती प्रेषितांची कृत्ये सोळा एकतीस वचन काढूया आपण. देव आम्हाला काय सांगत आहे बघूया. ते म्हणाले, प्रभू येशूवर विश्वास ठेव म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल. काय सांगितलंय वचनामध्ये? तू काळजी करू नको, तू टेन्शन घेऊ नको, चिडचिड करू नको, त्यांच्याशी वाद करू नको. ते म्हणाले, प्रभू येशूवर विश्वास ठेव, तू विश्वास ठेव. तुला प्रभू समजलेला आहे ना? तुला समजलंय तुझ्या पापांसाठी येशूनच रक्त सांडलेलं आहे, येशूच तुझ्या पापांची क्षमा करू शकतो, येशूच तुला सार्वकालिक जीवन देऊ शकतो. तर तू प्रभू येशूवर विश्वास ठेव. प्रभूच्या सानिध्यात देवाच्या बरोबर तू वाढत राहा, स्वतःला तयार कर. पुढे काय लिहिलंय बघा. प्रभू येशूवर विश्वास ठेव म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल. तुझे शब्द पहिला आलेला आहे, पहिलं तुझं तारण होईल आणि नंतर तुझ्या घराण्याचं होईल. तू स्वतःच्या बुद्धीचा वापर करू नको. ते भरपूर पापात असतील, व्यसनात असतील, दुःखात असतील, ते तुम्हाला असं वाटत असेल माझ्या घरची लोक ऐकणारच नाही, ते प्रार्थनाच करणार नाही, ती आमच्या प्रभूचा ते द्वेष करत आहेत, शास्त्राचा द्वेष करत आहेत, शिव्या देत आहेत, माझ्याकडं कसंही वा-, मला वाटतं, त्यांना जसं वाटल तसं माझ्याशी वागत आहेत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आणि मी त्या लोकांना बदलवणार नाही, त्या लोकांना बदलवणारा देव आहे. आणि त्याच्यासाठी देवानं आम्हाला वचन दिलंय, प्रभू येशूवर विश्वास ठेव, तू विश्वास ठेव, त्याच्या इच्छेप्रमाणे तू वाग, तू आपलं जीवन देवाला दे आणि त्यानंतर तुझ्या घराण्याचं काय होईल? तारण होईल. तुम्ही काळजी करून तुमच्या घराण्याचं तारण होणार नाही. तुम्ही प्रार्थना करा त्यांच्या, त्यावेळेस त्यांचं काय होणार आहे? तारण होणार आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही त्यांना प्रार्थना करू त्याच वेळेस हळूहळू देव त्यांचं अंतःकरण बदलवतो आणि हळूहळू तारण होतं. एकदम कुणाचंही तारण होणार नाही. त्याच्यामुळे काळजी नका करू. जर प्रभूने वचन दिलंय, प्रभू येशूवर विश्वास ठेवू म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचं तारण होईल, तर तो तारण करणार आहे. विश्वास ठेवा.